अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजपासून आपल्या महाराजांचा सप्ताह चालू होतोय आणि तीस एप्रिल ते सहा मे या का हा कालावधी जो आहे, हे सात दिवस जे आहेत ते आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. अगदी अनमोल असा हा काळ आहे, अनमोल असे हे सात दिवस आपले आपल्यासाठी आहेत. या सात दिवसामध्ये आप आपण जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायची आहे. बघा, असं म्हटलं जातं या सात दिवसामध्ये जो पण व्यक्ती सेवा करतो ती सेवा त्याच्या म्हणजे त्याच्यासोबत त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यासोबत राहते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्यासाठी हे सात दिवस खूप महत्त्वाचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजपासून माझे बरेच स्वामी भक्त गुरुचरित्र पारायणाला बसले असतील, ज्यांना नाही जमत त्यांनी इतर सेवा चालू केल्या असतील. माझी सगळ्यांना कळकळून विनंती आहे की तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण खरंच करायला जमत असेल, कोणतंही कारण असेल, कोणतीही अडचण असेल तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करा. नाही जमत तर जी जमेल, भोळी भाबडी तोडकी मोडकी जेवढा वेळ जमेल ती सेवा तुम्ही आवर्जून या सात दिवसामध्ये करा. तर बघा, कधी कधी आपण सगळ्या सेवा करत असतो, कोणी गुरुचरित्र करतो, कोणी इतर सेवा करतं, पण त्या सेवा करताना काही नियम आहेत, काही अशा गोष्टी आहेत ज्या आपण आवर्जून पाळल्या पाहिजेत. बघा, आता या सेवा करताना काही गोष्टी ज्या आहेत, बघा आज आपण काय म्हणतो की आपण आम्ही इतकी सेवा केली, इतकी पारायण केली, पण स्वामी म्हणजे इतकं सगळं करून देखील, इतकी सेवा करून देखील आमच्या पदरी निराशाच आली. पण पलीकडच्या व्यक्तीनं फक्त साधं नामस्मरण केलं किंवा साधी भोळी सेवा केली, पण तरीसुद्धा त्याची इच्छा पूर्ण झाली, त्याची मनोकामना पूर्ण झाली, त्याच्या अडीअडचणी दूर झाल्या. आणि आम्ही इतकी पारायण करतोय पण आमच्या आम आमच्या पदरी निराशाच का येते, किंवा आमची सेवा स्वामींच्यापर्यंत पोहोचत नाही का, किंवा आमचं गाऱ्हाणं स्वामी ऐकत नाहीत का? बघा, कधी कधी असं होतं की तुम्ही खूप पारायण करताय, बघा तो व्यक्तीसुद्धा मनापासूनच सेवा करतो, तुम्हीसुद्धा मनापासूनच सेवा करता, पण कधी कधी असं आपल्या होतून हातून हातून होतं की ती व्यक्ती मनापासून शुद्ध अंतःकरणाने कोणत्याही पाप, कोणतीही गोष्टी, वाईट विचार मनात न ठेवता शुद्ध अंतःकरणाने भोळी बाबडी सेवा करत असते. तुम्ही देखील करत असता, पण तुमच्या हातून काहीतरी वाईट गोष्टी घडतात किंवा काहीतरी अशा चुका घडतात ज्या चुका त्या कालावधी म्हणजे त्या सेवेच्या कालावधीमध्ये व्हायला नाही पाहिजेत. बघा बघा देव कधीच कुणाचं वाईट करत नाही. माणसाचं चांगलं वाईट हे त्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून असतं. देव कधीच कुणाचं वाईट करत नसतो. तर बघा, आपण जी पण सेवा करत आहोत पुढचे सात दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आपण खूप मेहनतीने सगळ्या सेवा मनापासून करत असतो, पण एखादी चूक आपल्या सगळ्या सेवेचं म्हणजे पूर्ण फळ घेऊन जाते किंवा चूक ती आपल्याला खूप महागात पडते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या स्वामींनासुद्धा आवडत नाहीत किंवा ती चूक त्या गोष्टी स्वामींनासुद्धा आवडत नाहीत. बघा, तुम्ही हे सात दिवस जे आहेत ते या सात दिवसामध्ये या चुका कटाक्षानं पाळा. बघा कधी कधी या सात दिवसामध्ये बघा कधी म्हणजे खूप जणांचा अनुभव आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे, gurucharitr parayan करताना अनेक अडचणी आपल्यासमोर येतात, अनेक संकट आपल्यासमोर येतात. gurucharitr parayan करणं प्रत्येकाच्या भाग्यात असतं असं नाही, प्रत्येकाच्या नशिबात असतं असं नाही. खरा भाग्यवान तोच ज्याला gurucharitr parayan करायला मिळतं. तर ते पारायणसुद्धा करताना अनेक संकटं अडचणी समोर येतात, पण त्या संकटांना अडचणींना तोंड देऊन मन घट्ट करून निर्धार करून आपलं पारायण पूर्ण करायला हवं. पहिले तीन दिवस तर खूप चिडचिड होते, खरंच सांगते खूप चिडचिड होते, राग येतो, सेवा करायला नको वाटतं किंवा जा जांभई येते, झोप येतं, पण या सगळ्यावर मात करून आपण ती सेवा पूर्ण करायची आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पारायणाच्या काळात म्हणजे या सात दिवसात कोणताही म्हणजे अहंकार तुम्ही मनात ठेवू नका, कोणताही मोठेपणा मनात ठेवू नका, कोणताही गर्व तुमचा जो आहे तो मनात ठेवू नका. बघा तुम्ही जर सेवा करताय आणि तुमच्या मनात जर अहंकार असेल, गर्व असेल, कुठेतरी मोठेपणा असेल की बाबा मी सेवा करते, माझ्या मी पारायण करते, आणि तुम्ही चार चौघात जर असं वाटतंय की मी स्वामीची सेवा बोलताय, मी स्वामीची सेवा, जी पण सेवा करताय ना तुम्ही तुमच्यापर्यंतच ठेवा, इतर इतर कुणाला बोलून दाखवू नका किंवा मोठेपणा गाजवू नका. बघा स्वामीचरित्र सारामृतामध्ये सांगितलेलं देखील आहे की मी आहे स्वामी भक्त मिरवू नये लोकात. तर हाच नियम आपल्याला सगळ्यांना लागू होतो. आणि स्वतः हे स्वामींनी सांगितलेलं आहे की स्वामींना मोठेपणा करणारा किंवा मोठेपणा गाजवणारा भक्त अजिबात आवडत नाही. म्हणून या सात दिवसामध्ये अर्थात ही गोष्ट किंवा या ज्या काही मी गोष्टी सांगणार आहे त्या कायमस्वरूपी आपल्याला लागू होतात, पण याच सात दिवसामध्ये तर आवर्जून या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. तर बघा, मोठेपणा, गर्व, अहंकार बाळगून तुम्ही सेवा करू नका. निश म्हणजे निस्वार्थीपणाने कोणतीही अपेक्षा न ठेवता सेवा करा. बघा तुमची इच्छा नक्की स्वामी पूर्ण करतील. तुमची जी पण भोळी भाबडी सेवा आहे, मग एखादी चूक झाली तरीसुद्धा ती स्वामी पोटात घेतील. म्हणजे सेवेचे जे काही नियम अटी आहेत त्यामध्ये एखादी चूक झाली तरीसुद्धा ते स्वामी म्हणजे आपले महाराज जे आहेत ते पोटात घेतील. पण अशी चूक जर तुम्ही करत आहात जी स्वामींना कधीच आवडत नाही आणि स्वामी या गोष्टीबद्दल कधीच कुणाला माफ करत नाहीत, तर कोणताही अहंकार, मोठेपणा, गर्व मनात न ठेवता भोळी भाबडी सेवा आवर्जून करा. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, या सात दिवसाच्या काळामध्ये जो पण व्यक्ती तुमच्या दारात येईल, तुमच्या घरात येईल, मग तो शत्रू असो, मित्र असो, पाहुणा असो. बघा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणजे संस्कृ आपली संस्कृती आपल्याला सांगते की अतिथी देवो भव. मग तुमच्या दारामध्ये कोणीही येवो, तुमचा मित्र येवो, शत्रू येवो, पाहुणा येवो, नातेवाईक कोणीही येवो, त्याला तुमच्या घरातून विनमुख पाठवू नका, त्याला तुमच्या घरातून उपाशी पाठवू नका, काहीतरी त्याला थोडं खायला द्या. बघा या सात दिवसाच्या काळामध्ये स्वामी आपले वेळोवेळी परीक्षा घेत असतात. कधी कधी त्या माणसाच्या रूपात स्वामी तुमच्या घरात येऊन येऊन गेलेले तुम्हाला कळणार सुद्धा नाहीत. म्हणून म्हणते या सात दिवसाच्या काळात व्यक्तीच काय, कोणी एखादा प्राणी आला, पक्षी आला, कुत्रा, गाय, म्हैस किंवा चिमणी, कावळा, कोणताही प्राणी येवो, व्यक्ती येवो, त्याला विनमुख पाठवू नका. तुमच्या घराच्या पुढे अंगण असेल किंवा गच्चीवर थोडंसं वाटीमध्ये पाणी ठेवा, ग्लासमध्ये पाणी ठेवा, जेणेकरून पक्षी येतील आणि ते पिऊन जातील. तर अशी साधी भोळी सेवासुद्धा स्वामींना खूप प्रिय आहे. तर कुणालासुद्धा विनमुख पाठवू नका, त्या व्यक्तीच्या रूपात स्वामी तुमच्या घरात येऊन जातील, प्रत्यक्ष दत्त महाराज तुमच्या घरामध्ये येऊन जातील. आणि बारा ते साडेबाराच्या या काळात जर खरंच तुमच्या घरात कोणी व्यक्ती आली किंवा कोणता प्राणी आला तर अजिबात त्याला विनमुख पाठवू नका, एखादा ग्लास पाणी तरी त्याला द्या. तर हा आहे दुसरा नियम. त्यानंतर या सात दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला कुणालाही वाईट बोलायचं नाही, तुमच्या तोंडून वाईट कुणाला बोललं जाऊ नये, शिवीगाळ असेल, फसवणूक, लबाडी असेल तर या सा गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण टाळायच्या आहेत. अर्थात कायमस्वरूपी आप स्वरूपी या आपल्याला गोष्टी लागू होतात. आपण अर्थात स्वामी सो सेवेत आहोत, स्वामी आपल्याला म्हणजे या गोष्टींसाठी स्वामी आपल्याला कधीही माफ करणार नाहीत. म्हणून बघा या सात, आता अर्थात आपण माणूस आहोत, आपल्या हातून कधी कधी काही गोष्टी चुकीच्या घडतात, आपण त्या चुकून कर म्हणजे मुद्दामहून करत नाही करतो असं मी म्हणत नाही. आपल्या हातून चूक चूक कधीतरी होते, असं माझ्याकडूनही होते, तुमच्याकडूनही होते, पण त्या चुका या सात दिवसाच्या काळात तरी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. या तीन गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि आपलं जे पारायण आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे. तर इतकंच मला सांगायचं होतं. ह्या तीन गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि तुमचं बघा या तीन गोष्टी जर लक्षात ठेवून तुम्ही तुमची सेवा जर केली तर न नक्कीच स्वामी तुम्हाला भरभरून देतील. तुमची जी काही इच्छा आहे, ज्यासाठी तुम्ही हे पारायण केलेलं आहे, हे जे सेवा केलेल्या आहेत त्या नक्कीच स्वामींच्यापर्यंत पोचतील, स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील आणि साधी भोळी सेवा स्वामींना प्रिय असते. तर इतकंच मला सांगायचं होतं आणि एवढंच सांगायचं होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.